दिगंबरा दिगंबराच्या जयघोषात दत्त जयंती साजरी. मलिकवाडात हजारो भाविकांची उपस्थिती, महाप्रसादाचं वाटप. मलिकवाड येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात श्री गुरुदेव दत्त व दिगंबरा दिगंबराच्या जयघोषात महिला वारकरी हजारो भाविकांच्या उपस्थितीत सायंकाळी सहा वाजता फुलांच्या उधळणीत जन्मसोहळा उत्साहात पार पडला. श्री गुरुदेव दत्तच्या आवाजानं मंदिर परिसर दणाणून गेला होता. सर्वप्रथम मंदिरात सकाळी आठ वाजता श्री दत्तमूर्तीला श्रीकांत सुतार यांच्या हस्ते दुग्धाभिषेक व जलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर गोपाळ कुलकर्णी व मंदिराचे पुजारी पोपट पवार यांच्या परिहस्ते पूजा व विधी महाआरती संपन्न झाली. यावेळी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात शेखर जाधव माने यांनी स्वखुशीनं संपूर्ण फुलांची सजावट केली होती. त्यामुळे मंदिर प्रसन्न होऊन गेलं होतं. वारकरी चंद्रकांत आंबी यांच्या नेतृत्वाखाली दुपारी एक वाजता भजनाला प्रारंभ झाला. भजन सेवेसाठी रामकृष्ण गुरव राहणार गळतगा, दत्ता गडकरी सदलगा, विठ्ठल डवरी, दत्तात्रय बामणे, मिलिंद बॅकुडे राहणार नंदी यांच्या सहकार्यानं पाच तास भजनाची सेवा दिली. भक्तिगीत व टाळ मृदंगाच्या गजरानं भाविक मंत्रमुग्ध होऊन भजनात तल्लीन झाले होते. शेवटी साडेपाच वाजता अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तांचं जीवन चरित्राचा आढावा सांगण्यात आला. त्यानंतर हजारो भाविक यांच्या उपस्थितीत जन्मसोहळा पार पडला. यावेळी महिलांकडून पाळणागीत सादर केलं. सुंठवडा वाटप झाल्यानंतर साडेसहा वाजता महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे, नरहरी देशपांडे, अण्णाप्पा कट्टीकर, दत्ता कट्टीकर, अण्णाप्पा देसाई, पिंटू वडगावे, अर्जुन कोळी, मधुकर कुंभार, मल्लिकार्जुन माने, बाबुराव पाटील, अशोक खोत, काकासो मोरडे, गणा कोळी, भाऊसो कुडचे, कल्याणवार देशपांडे, दाळू तहसीलदार बाजीराव पाटील, सागर हनिमुनाळे, शंकर संकपाळ, विश्वनाथ पाटील, शिवय्या हिरेमठ, देवाप्पा संकपाळ, शंकर पाटील, बाळू नाईक, गणपती कुडचे यांच्यासह महिला वारकरी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने.